नमस्कार. अनेक पालक स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, जुना पेडगाव रोड, परभणी या ठिकाणी आले. ज्या मुलांची नुकतीच 10वी परीक्षा झाली, पण त्याच्यामध्ये वय नावाचा फॅक्टर होता आणि म्हणून जो पहिला व्हिडिओ आपला तब्बल पालकांनी 21 लाख लोकांनी पाहिला आहे. अनेक पालकांनी आपल्या क्लासला येऊन भेट दिली. त्या पालकांसाठी महत्त्वाच्या विषयावर मला बोलायचं होतं. पहा, 10वी 12वीनंतर काय हा जर विषय असेल तर 10वी झाल्यावर तुमच्याकडं प्रमुख 3 फॅकल्टी असतात, art, commerce and science. Science फॅकल्टीकडे जाणारं पोरगं मुळात हुशार आहे. तुमची इच्छा त्याला नांदेड या ठिकाणी, लातूर या ठिकाणी कुठंतरी चांगले क्लास लावायचे आणि तुमच्या डोक्यात आलं किंवा तो म्हणायला की मी MBBS करू शकतो, मला MBBS करायचं आहे, नीट करायची, JEE करायची आहे, तर त्या लेकराला इकडं बिनाकामी बेजार करू नका. अंगानं है ना धडधाकट आहे, बंबाट, 5 पोळ्या काला करून खाते है ना, घरी 50 वेळा भांडणं आणते, ज्याचा गावात काय झाला आहे लोकं कदरलेत, ज्याला बाहेर लोकं कदरलेत त्याला माझ्याकडं आणा, मी त्याला कदरायला लावतो. मग मुख्य गोष्ट काय आहे की या पोरांसाठी पोरं पालकांना मी विनंती काय केली की पालकांनो पहा, तुम्हाला याच्यामध्ये पहिली आट आहे की तो 10वी पास पाहिजे, त्यानं परीक्षा दिलेली नाही, तो काय पाहिजे, 10वी पास पाहिजे. दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये लक्षात घ्या अग्निवीरची भरती परत असते. तुम्हाला वाटलं त्याला तयारी करायची, करू द्या, काय हरकत नाही. आणि अग्निवीरचा जो सिलेबस आहे तोच पुढं पोलीस भरतीला काम येणार आहे. म्हणजे तो 10वी पास आहे, त्याला 45% मार्क पाहिजेत. पहा, 45% गुण पाहिजेत. त्यानंतर मेन गोष्ट काय बाबा की त्या पोराची हाईट, एक ती हाईट आहे हा पहा, हाईट जर आपल्याला विचारलं ती हाईट आहे 168 सेंटीमीटर, मुलीला हाईट आहे 162 सेंटीमीटर. आता मेन गोष्ट की जे पोराला तुम्हाला या भरतीकडे पाठवायचं आहे त्याला वयमर्यादा आहे. मग वयमर्यादा काय आहे की त्याचं वय 17.5 वर्षापासून 21 वर्षाच्या आत पाहिजे, ही त्याची प्रमुख अट आहे. आता याच्यामध्ये पालकांना काय सांगवलो मी की जर तो पोरगा समजा 12वी आता त्यानं पेपर दिलेत तर या पोराचं इथं वय भरतंय, काही पोरांचं भरणार नाही, नो प्रॉब्लेम, कारण 10 एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. कळलं? 20 जूनला याच्या अगोदर पहिले ग्राउंड असायचं, यावर्षी पहिले पेपर आहे, पेपरच्या नंतर ग्राउंड आहे. तर मी ग्राउंड कसं आहे तेही सांगितलं की बाबा ग्राउंड 2 क्रायटेरियावर आहे. एक तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्हाला 60 मार्क आहेत 1600 मीटरला, जे तुम्हाला 5 मिनिट 30 सेकंदामध्ये पळायचे, आणि त्यानंतर 40 मार्क आहेत 10 पुलअप्सला.
आता पहा, मेन गोष्ट काय बाबा की हा पोरगा 12वी पास झालेला पोरगा आहे, 12वीचा पेपर दिलाय, त्याचं वय भरतंय, तर तो क्लासला आल्यावर पहिल्यांदा मी त्याच्याकडून तयारी करून घेणार अग्निवीरची. अय बाळा, पालकांना विनंती आहे, कशात तयारी करून घेणार? अग्निवीरची. समजा तो अग्निवीरच्या पेपरमध्ये तर क्वालिफाय करणारच मी त्याला, पण तो नाही झाला तर त्याला प्लस पॉईंट काय आहे? 15 सप्टेंबर पहा 2000 काय 25 पासून काय सुरू व्हायलंय, तर पालकांनो सुरू व्हायली पोलीस भरती. काय सुरू व्हायली? पोलीस भरती. ती जर समजा ऑगस्टला जाहिरात आली आणि सप्टेंबरला त्यांनी ग्राउंड चालू केलं, त्याचं वय 18 वर्षे भरलं, तर या सिलेबसमध्ये पुढं त्याला आपण कंटिन्यू करणार आणि पोलीस भरती द्यायला लावणार. मी तुम्हाला आवर्जून काय सांगितलं की जे पोरं तुम्हाला वाटलं बाबा अभ्यासात कमकुवत आहे, है ना, की फक्त त्याला मोबाईल चालाय नाद आहे, तर त्याला मुद्दाम हॉस्टेलला ठेवा. आणि एक गोष्ट, नोकरीच लागावी याच्यापेक्षा तो माणूस म्हणून घडला पाहिजे, हे देखील काळाची गरज आहे. कळलं का? त्यामुळं सांगायलो की बाबा ज्या पोराची 10वी झाली आहे त्या पोरालाही ठेवता येईल, पण जो पोरगा आता वय 16 वर्षे नेमकीच 10वी झाली त्याला बिनाकाम बेजार करू नका, त्यालाही जगू द्या, छान पद्धतीनं आयुष्य एकदाच आहे, पण त्याला मायबापाच्या कष्टाची देखील जाणीव असली पाहिजे, म्हणून त्या लेकरासाठी ही प्रमुख भरती आहे. तर जो पोरगा बढियापैकी, काय म्हणलो मी, 12वीची पेपर दिलाय, तर त्याला पोलीस भरतीमध्ये का देता येणार आहे, तर पोलीस भरती 15 सप्टेंबरला चालू व्हायली आणि मग 15 सप्टेंबरला ही जे पोलीस भरती आहे तर या पोलीस भरतीला पण एक मेन अट आहे की वय वर्ष 18 लागते. याच्यामध्ये बहुतांश 12वीचा पेपर देणाऱ्या पोरांचं वय सप्टेंबर या महिन्यामध्ये 18 वर्षे पूर्ण होत आहे, कारण बहुतांश गावाकड ग्रामीण भागात आपली जन्मतारीख बरोबर नसल्यामुळं जून महिन्यात शाळा चालू होतात आणि मग आपला हात असा जोडल्यावर आपल्याला शाळेत दाखल केलेलं होतं. कॉन्फिडंटली परफेक्टली कोणाची डेट ऑफ बर्थ कोणाला माहीत नसती. कुठलाही नेता पहा, 15 ऑगस्टला काहीचा जन्म असतो, काही जून महिन्यात जन्मलेले असतात, तर ते अनावधानानं तशा तारखा असतात. तर त्यामध्ये 18 वर्षे पूर्ण झालं असेल तर याला बढियापैकी ग्राउंड आहे, है ना. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, लेखीची छान पद्धतीनं तयारी आहे आणि केवळ 30,000 रुपये फीस 6 महिन्याची आहे. त्यामध्ये 2 टाईम जेवण आहे, 1 टाईम नाश्ता आहे, त्यानंतर 4 तास क्लास आहे, 2 तास पाठांतर आहे आणि महत्त्वाची गोष्ट 2 वेळेस ग्राउंड आहे. त्याच्या डोक्यात ग्राउंड, अभ्यास, क्लास आणि तो थकला की लगेच त्याला झोपल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आता जे पोरगं अग्निवीरची तयारी करणार आहे आणि बढियापैकी त्याची हाईट आहे, त्या पालकांना विनंती आहे, वयवर्ष त्याचं 17.5 आहे, है ना, कधीपर्यंत तर 10 एप्रिल 2025पर्यंत. तर महत्त्वाची गोष्ट, या पोरांनी काय करायचं आहे, तर याला बाबा केवळ 50 मार्काचा पेपर आहे, कळलं का? एक प्रश्न 2 गुणाला असा 100 गुणांचा पेपर आहे, 50 प्रश्न आहेत, 100 गुण आहेत. आणि याला जनरल नॉलेज आहे, याला सायन्स आहे, याला गणित आहे आणि 5 प्रश्न फक्त बुद्धिमत्तेचे आहेत. म्हणजे 15 त्रिक 45 आणि 5, 50 मार्काचा पेपर, 100 गुण आहे. याला 1600 मीटर रनिंग आहे आणि याला 10 पुलअप्स आहेत. तर ग्राउंड देखील मी त्याच फीसमध्ये 15,000 रुपये केवळ फीस आहे. या 15,000 रुपयामध्ये 2 टाईम जेवण, 1 टाईम नाश्ता आणि बढियापैकी क्लासचं नियोजन. तो जर समजा या ठिकाणी लक्षात घ्या, अग्निवीर परीक्षेमध्ये समजा हे पोरगं पास झालं तर प्लस काय माहिती आहे का, पहिलं वर्ष याला पगार आहे 23,000 रुपये, दुसरं वर्ष याला पगार आहे 28,000 रुपये, तिसरं वर्ष याला पगार आहे 35,000 रुपये आणि चौथं वर्ष याला पगार आहे 43,000 रुपये. जेव्हा याचे 4 वर्ष पूर्ण होतील आणि आता जर हा समजा 19व्या वर्षी लागला तर 23 काय व्हायला आहे, याचा कार्यकाल संपायला, तर जेव्हा याचे 4 वर्ष पूर्ण होतील तेव्हा याला 11,75,000 रुपये दिले जातात. किती दिले जातात? 11,75,000 रुपये दिले जातात. त्यानंतर याला गव्हर्नमेंटमार्फत जे आर्मीला ड्रेस आहे ते ड्रेस, त्याच्यानंतर ज्या शूज आहेत ते, त्याच्यानंतर जे जेवण आहे, ह्या सर्व सुखसुविधा ज्या आर्मीला असतील त्या या पोराला मिळत असतात. कळलं का? ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची. मग जर समजा वाटलं बाबा एरी अंगानं धाडदिपाडे बढियापैकी पळतंय आणि लहान वयात आपल्या लेकरांकडे स्वप्न होतं ना आर्मी जायचं, तर 4 वर्षाची तयारी केली. समजा आज हा 18 वर्ष वयाचा आहे, 18 + 4 22 वर्षाला हा रिटर्न आला. 22 वर्षात पुन्हा याला माझ्याकडे पाठवायचं, वर्ष 23, 23व्या वर्षी पुन्हा याला पोलीस करण्याची जबाबदारी आपली. कळलं का? तेव्हा Kangane सरसारखी संस्था महाराष्ट्रात कोणाचीच नसतात, नादच खुळा. आत्ताही पाहिलं आपल्याकडे कुठलं टेंडर नाही, काहीच नाही. मॉब म्हणजे मॉबच, रेग्युलर असते, ग्राउंड चालू असते, 4 जण असतात, बढियापैकी दंडूक हातात असतो है ना. पोराला भावाप्रमाणे जपायचं, पोराची पालकाची भूमिका निभवायची, जे जेवायला वाटलं ते त्याला द्यायचं, जे त्याच्या मनात आहे त्या प्रत्येक गोष्टीचा विचार करायचा, बढियापैकी शिकवायचं. पण माजुरेपणा केला त्याला पुन्हा पालकाप्रमाणे टप्पू द्यायचं आणि 15 एक मिनिटानं पुन्हा त्याच्या अंगावर हात फिरवायचा, बाळा आपल्याला चांगलं बघायचं, आपण गोरगरिबाचे, कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नाही, हे देखील त्याला समजून सांगायचे. आता ज्या पालकांना इथं येणं शक्य नाही त्यानं काय करायचं बाबा, लय मोठा ताण घ्यायचा नाही. मग ऑनलाईन काय बाबा, तर आपलं प्ले स्टोअरला काय आहे VK class. पा या VK क्लासमध्ये केवळ फीस आहे बहुतेक 317 रुपये.
हां, 300 रुपये फीस आहे, 17 रुपये काहीतरी टॅक्स लागते वाटते, 317 रुपये. याच्यामध्ये पहा, याला विषय काय आहे जीकेमध्ये? प्राचीन इतिहास. तर प्राचीन इतिहास शिकवायलेत किरण आंबोरे सर. याला विषय चालू घडामोडी, हा विषय मी पण शिकवतो, किरण आंबोरे सर. आता बाकी उरलेलं जीके पंचायत राज चालू आहे ते स्वतः मी शिकवतो. याला गणित विषय आहे तो स्वतः मी शिकवतो. याला बुद्धिमत्ता विषय आहे, बबन्या 5च प्रकरण आहेत, संख्यामाला, वर्णमाला, दिशा, कॅलेंडर, घड्याळ, ते पण स्वतः मी शिकवतो. आता राहिलं सायन्स, तर या विज्ञानामध्ये जास्तीत जास्त प्रश्न कशाचे आहेत तर आरोग्यशास्त्रावर विचारलेत. सदिश राशी है ना, अदिश राशी आणि महत्त्वमापन याच्यावर जास्त प्रश्न विचारले, तर त्याचा ताण घ्यायचा नाही, तोही सिलेबस मीच घेणार आहे. आता मुख्य गोष्ट क्लिअर करा, 20 जून आहे तर याचा पेपर बाळा ऑनलाईन असतो आणि ऑनलाईन असल्यामुळं सकाळची शिफ्ट, दुपारची शिफ्ट, तर तू हा पेपर मे बी जून जुलैपर्यंत पेपर चालतात आणि तिथून पुढं तुला 3 महिन्यानंतर ग्राउंड द्यायचे, त्याला पण पोराला माझ्याकडे ठेवायचे. त्या 3 महिन्यात काय होईल, याचा हा पेपर होईल, तोपर्यंत मी त्याची पोलीस भरतीची तयारी करून घेणार. गावाकड येरीही तो मोकार फिरत असेल, इथं तिथं बसून याच्या त्याच्या काड्या काढीत असेल तर त्याला इथं ठेवलेलं काही हरकत नाही. पालकांनी पहिलीला लेकरू शाळेत टाकताना आज पालक बेजार आहे, इंग्लिश स्कूलला टाकायचं आहे का, किती फीस घ्यायची, तिथं कसं आहे, बरोबर, काही बेजार होऊ नका. 12वीपर्यंत लेकराचं भवितव्य कोणीच ठरू शकत नाही. तुला इंग्रजी हो नो मॅटर, आपल्याला इंग्रजी इंग्रजी काही येत नाही, कळलं का? No matter. तुला कपडे गिपडे घालायची बी अक्कल नसू द्या. तुमच्या शिक्षणाच्या भरोशावर तुम्ही सध्याच्या स्टेपला कुठं आहात, तुमचा संपर्क कोणत्या लोकांसोबत आहेत, तुम्ही कोणत्या गाडी घोड्यात फिरता, तुमच्या घराची साईज कशी आहे, तुमचा एरिया कोणता आहे, तुम्ही राहतात कोणत्या लोकांसोबत, यावर डिपेंड करते तुमच्या शिक्षणाचा दर्जा. त्यामुळे ते विचारच करू नका की आम्ही ग्रामीण भागातले आहेत, गोरगरिबांचे आहेत, आमचं कसं होईल. मी त्या प्रत्येक गोष्टीतून गेलो, तुमच्या लेकराचं नुकसान होऊ देणार नाही. फक्त एकच गोष्ट आहे, तुमच्या पोराला एक समजून सांगा, बाळा हा डायलॉग मारू नको रे, करमत नाही. आता त्याला करमत नाही नेमकं म्हणजे मी काय करायला पाहिजे हे मला आणखी कळालं नाही. आणि एक गोष्ट, जे लेकरं ऑनलाईन तयारी करायलेत त्या ऑनलाईन तयारी करणाऱ्या पोरांनी घरी अग्निवीरची तयारी करायला आहे, हे पुस्तक तो मागून घ्यायचं. मराठीत पेपर आहे, 13 भाषेमध्ये यावर्षी पेपर होणार आहे. आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी आपल्याला जमती, म्हणून आपण भाषा निवडताना मराठी निवडायची आहे. आणि म्हणून याच पुस्तकातले प्रश्न असणार, कारण का मी पुढं पेपर पण दाखवायलोय. तर हा पुस्तक तुम्हाला या नंबरवर ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे, 8305050585. हे पुस्तक लक्षात घ्या, 5 एप्रिलपासून महाराष्ट्रात सर्व ठिकाणी उपलब्ध होईल. त्यानंतर तुला ताण आला तर या नंबरवर 8390533593 याच्यावर फक्त हाय मेसेज करायचा, आपल्या सर्वच पुस्तकांबद्दल तुला डिटेल मिळेल. आता महाराष्ट्रात ग्रामीण भागात जी लेकरं काय करतात, श्रेया परीक्षा आहे, स्कॉलरशिप आहे, नवोदय आहे, प्रत्येक नवोदय आहे, त्या पालकांनी हे पुस्तक महाराष्ट्रात जिथं भेटल तिथं विकत घ्यायचं. अतिशय कामाचं आहे. लहान लेकरांना देखील 7वीच्या पुढच्या लेकरांना वाचायला लावायचं आणि रिकाम्या टायमात मायबापानं भंगार मोबाईलमध्ये इकडं तिकडं पाहण्यापेक्षा लेकरासोबत बसून, बाळा सांग बरं सेवन सिस्टर काय आहे, बाळा सांग बरं महाराष्ट्रात किती अष्टविनायक आहेत, मग ते एकट्या पुण्यात 5 कसे आहेत, मग 2 रायगडमध्ये कसे आहे, 1 अहिल्यानगरमध्ये कसं आहे, यावर पालकांनी चर्चा करायची, जेणेकरून त्याचा IQ power वाढेल. पहिलीला शिक्षण घेताना त्याला बेजार होण्यापेक्षा तो 12वीला गेलाय त्याच्याकडे लक्ष द्या, तो कोणाच्या संपर्कात आहे, त्याचे स्टेटस कसे आहे, त्याला मोबाईलची खरंच गरज आहे का, मोबाईल तो कोणत्या वेबसाईटला भेट द्यायला आहे, याच्याकडं पालकांना लक्ष ठेवल्याशिवाय लेकरं गुन्हेगारी प्रवृत्तीपासून बाजूला जाणार नाहीत. मग मुख्य गोष्ट काय बाबा की हा जो सिलेबस आहे, आपण हे पुस्तक बी सांगितलंय. त्यानंतर पहा आता हा पेपर आहे, या पेपरच्या प्रश्नाची लँग्वेज तुम्ही पाहिलीत काहीच नसते. भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत हे पहा, झालं जगदीश धनखड, उत्तर आहे का नाही? बेसिक लेवलवर प्रश्न, हे टोटल डाटा याच्यात आहे, एवढंसं पुस्तक आहे आणि ते एक पुस्तक घ्यायचं. हे पुस्तक महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकांनी पोराला घेऊन द्या, प्रत्येक म्हणालो हा, 10वीला असू द्या, 9वी 10वीला असू द्या, मराठी त्याला वाचता येते बढिया, ते पुस्तक राहू द्या त्याच्याकडं, कामाचं आहे. 1 लाख प्रती गेले त्या पुस्तकाच्या, कारण का सध्या आपला नादच खुळा आहे आणि ते पुस्तक लिहिले पण आपण लय भारी भारी का की बेसिक लेवलवर महाराष्ट्रातल्या लेकरांना कळावं. आणि याच्यासोबत आपलं प्रॉस्पेक्ट असते 12वी नंतर काय करायचं, कोणती परीक्षा द्यायची, कोणत्या परीक्षेला काय सिलेबस असतो, मग ते JEE असो, नीट असो, तुला डीफॉर्म करायचं आहे, बीफॉर्म करायचं आहे, उद्योग करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, MBA करायचे, एनी ॲव्हरेज कुठलाही सिलेबस करायचा, त्याचा प्रत्येक डाट्याचं प्रॉस्पेक्ट आपल्या क्लासवर आहे, ते घेऊन जायचं. तरी नाही समजलं, मग मूड पाहून मी फ्री दिसलो तर पालकांना आपल्या पोराला घेऊन यायचं, त्या आगाऊ कुटाने करत असेल पालकांना जरासं बाहेर जायचं, दोन चार झापडा त्याला हाणून नीट माझ्या भाषेत त्याला नीट करतो, ही बी गोष्ट सांगायलो. आता प्रत्येक गोष्टी आपण इथं सांगितल्यात. हा पेपर आहे, काही द्रोणाचार्य पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी आहे तर क्रीडा प्रशिक्षकांसाठी असतो. कशासाठी असतो? सुनील छेत्री यांना मिळाला आहे. मग ह्या प्रत्येक गोष्टी आपण या ठिकाणी क्लिअर केल्या. तर पालकांना विनंती आहे, पोराचं वय 17.5 क्रॉस असेल, त्यानं नुकताच 12वीचा पेपर दिलेला असेल तर त्या पोरांना भरती पण देता येते आणि अग्निवीरची भरती पण देता येते. म्हणून पालकांनी घरी ठेवण्यापेक्षा त्याला माझ्याकडे घेऊन या. महाराष्ट्रात कमी फीस, त्याच्यात पालक पुन्हा डायला घालायला आहे, टप्पे करा, 15,000 टप्पे करा म्हणल्यावर मला प्रश्न पडला आहे, मला गरिबीची लय जाणीव आहे, पण लोकांमुळं मी गरीब होणार नाही याची पण मला काळजी घ्यावं लागेल. महाराष्ट्रातल्या तमाम पालकांना विनंती आहे, आपल्या लेकराकडे तो जेव्हा वयवर्ष 16 म्हणजे धोक्याचं म्हणतो आपण, वयवर्ष 18 म्हणजे तो कोणाचं अनुकरण करत नाही, तो एक आपलं आगळं वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस तो कोणाच्या संपर्कात आहे, तो कोणाच्या विचारावर चालायला आहे, त्याच्यानंतर कोणत्या प्रवृत्तीकडे तो आकर्षित व्हायला आहे, कोणाला तो आपलं समानायला आहे, या प्रत्येक गोष्टीकडे पालकांना लक्ष दिलं तर नक्कीच आपल्या गोरगरिबांच्या पोरांचं राज्य येईल, गोरगरिबांचे पोरं प्रशासनात जातील, आपल्या घराचं चित्र आणि चरित्र बदलतील आणि तुम्हाला देखील त्यांच्यावर स्वाभिमान वाटेल. हा शब्द तुमचा मुलगा म्हणून, तुमच्या नजरेतला एक मास्तर म्हणून, त्या लेकरांचं एक मोठा भाऊ म्हणून या ठिकाणी देतो, थांबतो. येताना मुलाला सोबत घेऊन येणं गरजेचं आहे. ॲडमिशनला स्टाफ असतो, मी नसलो तरी, कारण 9 तास क्लासचं शेड्यूल आहे, म्हणून थोडं विनंती करतो, माफी असावी, प्रत्येक पालकाला भेटता येत नाही, तर मी असेल तर नक्की भेटल. बाकी ॲडमिशन करा. प्रत्यक्षरित्या मी लेकरांसोबत क्लासमध्ये असतो, त्यांच्या ज्या समस्या असतात ते मला वर्गात विचारतात किंवा ग्राउंडच्या वेळेस मी त्यांच्यासोबत असतो, त्यांच्या समस्या नक्की नक्की जाणून घेत असतो. त्याबद्दल चिंता करू नका. जेवढी तुम्हाला काळजी आहे त्याच्या दीडपट जास्त काळजी मी करतो, कारण मला निकाल द्यायचा आहे. निकाल दिल्याशिवाय मी महाराष्ट्रात नुसत्या बोलबच्चन टिकणार नाही, कारण सोबत सिद्ध असेल तेव्हाच प्रसिद्ध होईल. म्हणून मला त्या सिद्ध करावं लागेल आणि ते सिद्ध करण्याची जबाबदारी आपण आमच्या टीमनं बढियापैकी खांद्यावर घेतलेली आहे. पालकांचे आशीर्वाद, लेकरांची साथ अशीच या अगोदर होती, पुढं राहील अशी एक अपेक्षा तुमच्याकडून करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.